सर्व बंधू भगिनींना सप्रेम नमो बुद्धाय व मैत्रीपूर्ण जय भीम. आपल्या या SangharamBuddhist चॅनलवर सुस्वागतम सुस्वागतम. बंधू भगिनींनो, आपल्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलोय. व्हिडिओचा विषय आहे फक्त गाईचेच मूत्र नव्हे तर ब्राह्मण बडव्यांचेही मूत्र तीर्थ म्हणून प्राशन करायचे. त्यांनी गाईचे दूध प्यावं, गाईचं तूप खावं आणि बहुजनांना सांगावं तू गाईचे मूत्र तीर्थ म्हणून प्यावं. हे स्वीकारून बिचारा बहुजन गोमूत्र प्यायला पचवायला शिकलाच होता. तोवर त्यांनी पंढरपूर येथील पांडुरंगाच्या मंदिरातील रुक्मिणी कुंडात मूत्र विसर्जन करून सकल बहुजन वारकरी मंडळींना ब्राह्मण मूत्रही प्यायला देऊ केले. त्याचे सविस्तर वृत्त पुढील प्रमाणे. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरातील रुक्मिणी कुंडात आपले मूत्र विसर्जन करून ते तीर्थ म्हणून उभ्या महाराष्ट्रातील बहुजनांना अर्थात बिचाऱ्या वारकरी संप्रदायाला पाजणाऱ्या ब्राह्मण बडव्यांना हकलण्याची हिंमत खऱ्या अर्थाने एकही वारकऱ्यात आजही नाही. याचे दुःख वाटते व नवलही वाटते की इतका भ्याडपणा. सत्य असे आहे की 2004 साली गोपाल बडवे नावाचा ब्राह्मण रात्री 1:30 वाजता तिथल्या रुक्मिणी कुंडात फळाफळा मुतत असताना सुरक्षा पथकाने त्याला रंगेहात पकडले होते. सुरक्षा पथकाने त्या ब्राह्मण बडव्याला विचारले की महाराज, हे काय करता? खरं तर त्याला विचारतानाच म्हणायला हवे होते, हे भडव्या, हे काय करतोस? पण तसे विचारण्याची हिंमत न केल्यामुळे तो त्या क्षणी थोडासा घाबरला. पण जातीची मगरुरी दाखवत त्या हरामखोर ब्राह्मणाने उत्तर दिले, तू हे आज पाहतोस, आम्ही हे रोजच करतो. मित्रांनो, त्यावेळच्या वृत्तपत्रातील वृत्तांत मथळे एकदा जरूर तपासून पहा. आम्ही हे रोजच करतो म्हणजे आम्ही सर्व बडवे पुजारी या कुंडात पिढ्यान पिढ्या मुततो आणि तेच मूत्र वर्षानुवर्ष भाविकांना, भक्तांना, वारकऱ्यांना पिण्यासाठी देतो. हे या गोपाळ बडवे नावाच्या भडव्याने अभिमानाने सांगितले होते. बरे, हे गोपाल बडवेचे नीचकृत्य समोर आल्यानंतरही संपूर्ण महाराष्ट्रातील ब्राह्मण वर्ग गोपाल बडवेची वकिली करत होता आणि ब्राह्मणी धर्मग्रंथांचा संदर्भ देऊन असे सांगत होता की अगस्त्य नावाचा एक ऋषी होता, तो रागीट व कोपिष्ट होता. त्याला एकदा खूप राग आला, मग त्याने पृथ्वीवरील सगळे पाणी पिऊन टाकले. त्याने पृथ्वीवरील सगळे पाणी पिऊन टाकले, पृथ्वीवर पाणीच उरू दिले नव्हते.
हे अवैज्ञानिक कथन. म्हणून पृथ्वीवरील प्राणीसृष्टी पाण्याविना होरपळून मरायला लागली. मग काही लोक ब्रह्मदेवाकडे गेले. जसा काय ब्रह्मदेव हा कोणत्या तरी एखाद्या कॉलनीत राहत होता, त्याला भेटणे म्हणजे मरावं लागलं असतं. म्हणून हे सुद्धा कपोल कल्पित. आणि अगस्त ऋषीचा इथे मुनी कसा काय झाला? माहितीचा भाग म्हणून सांगतो. ऋषी हे हिंसक, रागिष्ट, व्याभिचारी व मांसाहारी आणि मुनी हे शांत, ज्ञानी, अहिंसक व सदाचारी. जसे साधू हा संसार करण्यास अपात्र म्हणजे नामर्द, तर संत म्हणजे संसार करत असताना सर्व जबाबदाऱ्यांचे ओझे सांभाळून भक्तिमय शक्तीने जनमानसांचे सर्वत्र मंगल जोपासणारा भला माणूस, असे प्रकार आहेत, हे लक्षात असू द्यावे. आता अगस्तचा राग शांत करण्याची विनंती गेलेले लोक करू लागले. मग स्वतः ब्रह्मदेव वकिली करायला तयार झाला. त्याने अगस्त मुनीचा राग शांत केला. मग अगस्त मुनी मुतला म्हणून समुद्राचे पाणी खारट आहे असा अवैज्ञानिक शोध इथल्या ब्राह्मणी थीमलेस ग्रंथांनी लावून आपल्या बहुजनांच्या माथी मारला व तो बहुजन वारकऱ्यांनी सहनी केला व कोणत्या मजबुरीने केला तो संशोधनाचा विषय आहे किंवा त्यांनाच माहीत आहे. पण यावरून एवढा एकच निष्कर्ष निघतो, तो म्हणजे महाराष्ट्रातील वारकऱ्यांनीच म्हणजे बहुजनांनीच ठरवलेलं दिसतं की अजून किती वर्ष या बडव्यांचे अर्थात भडव्यांचे मूत्र तीर्थ म्हणून प्राशन करायचे. पांडुरंग तथागत त्यांना लवकरच सद्बुद्धी देवो. भवतु सब्बमंगलम. मित्रांनो, आजचा विषय आपणास कसा वाटला हे कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. तसेच अजूनपर्यंत जर SangharamBuddhisht चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व सहकार्य वाढवा. त्याचबरोबर बेलच्या चिन्हास स्पर्श करून ऑल करायला विसरू नका. त्यामुळे येणारा प्रत्येक नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचेल.